मंडळी राम राम. आपण आपल्या शेतामध्ये आहोत आणि हे रब्बी तुरीचं शेत आहे. आज सात जानेवारी आहे आणि रब्बी तुरीची पेरणी आपण एकोणतीस ऑक्टोबरला केली होती, पाहू शकता. आणि ह्या तुरीला फुटवा चांगल्या पद्धतीचा आहे. हे पाहू शकता, हे एकच झाड आहे पण याला कशा पद्धतीने असा फुटवा आलेला आहे. आणि अंतर हे तीन फुटाचं आहे एका साईडमध्ये आणि एका साईडला तीनपेक्षाही कमी आहे, अडीच फुटाजवळजवळ आहे. दाट अशी पेरणी केलेली आहे. जवळपास हिला दोन महिने होऊन गेलेले आहेत, सत्तर दिवस होत आलेले जवळपास, पाहू शकता. इकडच्या साईडला पण हिची हाईट म्हणताल तर तीन फुटाच्या आसपास होत असते, तीन फुटापेक्षा जास्त काय हाईट होत नाही, पण फुटवा चांगला आहे. आणि दाट पेरणी केल्यामुळे एक उतार चांगला येईल असा अंदाज आहे, पाहू शकता. इकडे पण खूप वाढ झालेली आहे त्या हिशोबाने बऱ्यापैकी. ही ज्वारी टाकलेली माझ्यात काही ठिकाणी, ती या ठिकाणी दाट झालेली ज्वारी ती आपल्याला काढून टाकायची. ही जी व्हरायटी आहे चार महिन्यात येणारी रब्बी तुरीची व्हरायटी आहे. आणि हे जवळपास पाच एकर क्षेत्र आहे, पाच साडेपाच एकर क्षेत्र आहे. आणि हे तुरीची जी व्हरायटी आहे ती तुम्हाला मी दाखवणार आहे, ते पाहू शकता. मायसीड म्हणून ही व्हरायटी आहे, अकोला विद्यापीठाची ही व्हरायटी आहे मायसीड.
सी अकरा ही अशी व्हरायटी आहे. आणि ह्या आपण ह्या ठिकाणी जवळपास पंचवीस बॅगा पेरलेल्या आहेत. त्या इकडे बी जवळपास पंचवीस बॅगाची पेरणी केलेली आहे. हे इकडल्या ढेल्यात पण आहे. ह्या इकडे आपण इथे बॅगा ठेवलेल्या आहेत, पाहू शकता. आणि हे इकडल्या ढेल्यात पण पेरणी केलेली आहे आपण, हे पाहू शकता. या ठिकाणी बी इकडल्या साईडला एक अर्ध्या ठिकाणी झाडाच्या जवळपास थोडी उंची कमी आहे, पण मध्यंतरी चारी बाजूला चांगल्यापैकी हाईट झालेली आहे. हे पाहू शकता इकडं पण अतिशय चांगल्या पद्धतीने वाढ झालेली आहे. तर हिला किती उतार येईल ते आपण सांगणारच आहेत. आता सध्या कुठे मोठे आत्ताशी गाठी लागायला सुरुवात झालेली आहे, तेवढ्या प्रमाणात नाहीत लागल्यात, पण आता एक लाख तीन पंधरा वीस दिवसामध्ये आणखीन बरीच वाढ होईल थोडीफार. सुरुवातीला आपण एकदा वीस वीस झिरो तेरा खत दिलेला आहे, नंतर आपण दहा वीस वीस हा खत दिलेला आहे, त्याच्यानंतर पुन्हा एक खताचा डोस दिलेला आहे, युरिया मिक्स केलेला आहे त्याच्यामध्ये. असं आपण तीनदा खत दिलेलं आहे आणि फवारणी एक केलेली आहे आतापर्यंत. आता इथून पुढे गाठी लागल्याच्या नंतर फवारणी जास्त घ्यावं लागते. सध्या काही एवढी फवारणीची गरज नाही.
बघूत आता आपण नंतर पुन्हा हिला फुलं लागल्याच्या नंतर आपण दाखवणारच आहे. आणि उतार हे किती येणार आहे, काय येईल ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला तर मंडळी, धन्यवाद, भेटू पुन्हा.